Gokul Dudh kolhapurच्या वतीने kolhapur जिल्ह्यातील तालुका संपर्क दौरा हा चालू आहे आणि आज आपण पाहतोय gadhinglajमध्ये गोकुळ दूध संघामार्फत सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीने इथे तालुका संपर्क दौरा केलेला आहे. या दरम्यान अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. याशिवाय मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील काही सूचना केलेल्या आहेत संचालक बॉडीला आणि चेअरमन, व्हाईस चेअरमनना. चेअरमन नविद मुश्रीफ आहेत आपल्यासोबत. कसं दौऱ्याला प्रतिसाद मिळतोय?
kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ आपण दरवर्षीप्रमाणे आज ही gadhinglaj तालुका संपर्क सभा आज अतिशय खेळीमेळीत या ठिकाणी संपन्न झाली. लोकांच्या मनातील ज्या शंका असतील, त्यांच्या अडचणी असतील, दूध उत्पादक सभासदांच्या काही अडचणी असतील, ते सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहित असेल, आज गोकुळ दूध संघ महाराष्ट्रात अग्रेसर असा दूध संघ आहे. अमूलच्या बरोबरीनं, अमूलच्या नंतर जे नाव घेतलं जातं ते गोकुळ दूध संघाचं घेतलं जातं. आज वीस लाखाच्या टप्पा ओलांडायच्या उंबरठ्यापर्यंत आज आपण पोहोचलेलो आहे. तुम्हाला माहित असेल, आज gadhinglaj, chandgad, ajara या तिन्ही तालुक्यातील एक दुधाला वेगळी चव आहे, या मातीला चव आहे. या भागातील जे दूध उत्पादक सभासद आहे ते अतिशय प्रामाणिकपणे दिवसभर गोठ्यामध्ये राबवून या दुधाच्या माध्यमातून आपली उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. आम्ही त्याला पाठिंबा देण्यासाठी नवनवीन योजना आम्ही या दूध संघामार्फत या ठिकाणी आणलेल्या आहेत. आता आम्ही वासरू संगोपनाला प्रत्येक वर्षी दहा हजार रुपये जातीवंत वासरूला आम्ही देतोय, असं तीन वर्षे तीस हजार रुपये देणार आहे. चाळीस हजारचं जे अनुदान होतं ते पन्नास हजार या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता परवाच आम्ही मीटिंगमध्ये घोषणा केली की जे किर्लीला गोठा आहे एनडीडीबी आणि गोकुळचा, तो गोठा gadhinglajला व्हावा, म्हणजे या तिन्ही तालुक्यातील लोकांना सोयीस्कर होईल. ज्या जातीवंत म्हशी आपल्याला या जवळ आपल्याला मिळतील यासाठी आम्ही gadhinglajला लवकरच महिन्याभराच्या आत आम्ही तो गोठा या ठिकाणी करतोय. अशा वेगवेगळ्या योजना आणून म्हशीचं दूध वाढावं आणि गोकुळा जे मार्केट आहे म्हशीच्या दुधाचं ते वाढवावं यासाठी आमचा प्रामुख्याने प्रयत्न आहे. या gadhinglaj तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांचं, उत्पादकांचं मी मनापासून आभारी आहे की जो विश्वास तिने गोकुळवर दाखवलेला आहे ते भविष्य काळामध्ये असाच द्विगुणित करावा अशी विनंती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून करतो.
या दरम्यान काही प्रश्न उपस्थित करण्यात आले. मुश्रीफ साहेबांनी सुद्धा आपल्याला सूचना केलेली आहे, जे चुकताय त्यांच्यावर कडक कारवाई करा, म्हणजे दूध टेम्पो वाहतूकदार असतील किंवा सुपरवायझर असतील, कडक कारवाई करा असा आदेश दिला.
जे तपासणी करून आम्ही त्यावर कारवाई करूच, परंतु अशी कुठलीही चूक झाली तर आपण गोकुळ दूध संघ कोणालाही पाठीशी घालत नाही. त्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान होतं, संस्थेचं नुकसान होतं, परंतु समोर कारवाई ते अहवाल आल्यानंतर आम्ही निश्चितपणे कारवाई करू.
म्हशीच्या दुधाबाबत साहेबांनी जे सांगितलं, म्हशीच्या दुधाचे संकलन आहे ते वाढलं पाहिजे, म्हशीची संख्या वाढवा, त्या संदर्भात काय नियोजन असतं?
त्यासाठीच आम्ही अनुदानाची घोषणा केलेली आहे, अनुदान वाढवलेलं आहे. प्रत्येक सुपरवायझरांना आम्ही पंचवीस म्हशी कमीत कमी वाढवायचा टार्गेट आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. जिल्ह्यातून म्हशी वाढल्या तरच आपलं म्हशीचं दूध वाढणार आहे, त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
साहेब, गोकुळ संघामार्फत दरवर्षी हा दौरा हा आयोजित करण्यात येतो, पण यंदाच्या वर्षी निवडणूक असल्या कारणाने या संपर्क दौऱ्याला राजकीय रंग आहे का?
नाही नाही, राजकीय रंग नाही आहे. म्हणजे दरवर्षी असते, प्रत्येकाच्या शंका मांडल्या तरच त्या निरसन होतील ना, त्यामुळे शंका मांडणे हे त्यांचा अधिकार आहे, प्रश्न मांडणे हे त्यांचा अधिकार आहे, त्यातूनच प्रश्नाची निरसन होत असते. त्यामुळे एकदम सभा आज या ठिकाणी अतिशय खेळीमेळीत या ठिकाणी संपन्न झाली आणि याचा समाधान मला.
gadhinglaj तालुक्यातील उत्पादकांना काय सांगता?
नाही, gadhinglaj तालुक्यातील उत्पादकांना माझं एवढंच म्हणणं आहे की जास्तीत जास्त म्हशी आपण घेऊन आमच्या ज्या बत्तीस योजना आहेत वेगवेगळ्या, त्या बत्तीस योजनांचा फायदा घेऊन दूध वाढवावं आणि दूध ते गोकुळला द्यावं, अशीच विनंती माझी या gadhinglaj तालुक्यातील सर्व दूध उत्पादक सभासदांना. Thank you.
धन्यवाद.